कमळी मालिकेच्या दोन नोव्हेंबरच्या भागात एक हृदयस्पर्शी प्रसंग पाहायला मिळणार आहे. नयनताराच्या घरी आज कमळी, राजन आणि अन्नपूर्णा जेवायला आलेले असतात. सगळे एकत्र डायनिंग टेबलवर बसलेले असताना वातावरणात एक वेगळीच शांतता असते. तेवढ्यात नयनतारा सर्वांसमोर अन्नपूर्णाकडे पाहत म्हणते, अन्नपूर्णाताई, माझ्याकडून एक मोठी चूक झाली आणि ती चूक कमळीच्या बाबतीत झाली. तरीसुद्धा कमळीने माझ्या कुटुंबाला मदतीचा हात दिला. Kamali, I am really sorry for my behaviour and thank you so much. नयनताराचे हे शब्द ऐकून टेबलवरील वातावरण भावनांनी भारले जाते. त्यावर कमळी अत्यंत नम्रतेने उत्तर देते, मॅडम, मी काही असं केलं नाही की ज्यासाठी तुम्ही मला thank you आणि सॉरी म्हणावं. आपले छत्रपती शिवाजी महाराज म्हणतात, जिथे बाईचा अपमान होतो तिथे गप्प बसून कसं चालेल? मी स्वतःला महाराजांचा मावळा समजते आणि आपल्या महाराजांनीच महाराष्ट्राला शिकवलंय की स्त्रीचा मान राखलाच पाहिजे आणि जो कोणी ती शिकवण विसरेल त्याला मी सोडणार नाही भय. कमळीचे हे ठाम आणि मूल्यनिष्ठ विचार ऐकून नयनतारा हलकेच स्मितहास्य करते. तिच्या डोळ्यात आदर आणि कृतज्ञतेची झळक असते. बाकी सगळ्यांनाही कमळीचा आत्मविश्वास आणि तिचे संस्कार पाहून मनापासून अभिमान वाटतो. आणि इथेच हा मनाला स्पर्श करणारा प्रोमो संपतो. भेटूया पुढील भागात. तोपर्यंत नमस्कार.